मित्रांनो, किती धट म्हणाव काळी चिमणी, तिला काही म्हणजे पिले काढण्यासाठी किती ओरडते की नाही, तर तिच्याकडे जाणार आहे मी. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर हे आहे आपला पोपट आणि हे याच्या खांद्यावर बसला आणि याला गुदगुली केली, त्याच्यामुळं मी पण हसलो आणि ते पण हसला. आणि आता जे आहे तर याला काय करायचं आहे, सोडून द्यायचं आहे लिंबाच्या झाडावरती. तर त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आणखीन तुम्हाला याचे टिटवीचे अंडे आणि काळ्या चिमणीचे अंडे दाखवायचे आहेत, त्यासाठी आपला व्हिडिओ जे आहे तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि आता बघा माझ्या खांद्यावरती कसं काय बसलेला आहे. आणि कोणाकोणाला पोपट पाळण्याचा शौक आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. आणि हा आपला पोपट खूप हुशार आहे आणि गेला उडून. तर मित्रांनो ते आता गेलेला आहे लिंबाच्या झाडावर, सोडायच्या अगोदरच लिंबाच्या झाडावर. तर आता तो येतो संध्याकाळच्या वेळेस परत म्हणजे घरी. आणि आता तुम्हाला जे आहे टिटवीचे अंडे आणि काळ्या चिमणीचे अंडे दाखवणार आहे, त्यासाठी आपला जे व्हिडिओ आहे तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला जाऊयात टिटवीच्या आणि काळ्या चिमणीच्या अंड्याकडे. तर पहिले काळ्या चिमणीचे अंडे दाखवूयात, चला काळ्या चिमणीच्या अंड्याकडे. चला तर मित्रांनो, मी आलेलो आहे शेवटी काळ्या चिमणीच्या अंड्यांपाशी आणि काळी चिमणी अंड्यावरती बसलेली आहे. तर कॅमेरामॅन लवकर फोकस करा काळ्या चिमणीच्या खोप्यापाशी. तर बघा मित्रांनो, ते आहे खोपा. काळ्या चिमणीने दगडामध्ये खोपा केलेला आहे आणि काळी चिमणी जी आहे अंड्यावरती बसून आहे. आणि आम्ही आलो तरी सुद्धा काळी चिमणी जी आहे अंड्यावरती उठलेली नाहीये. म्हणजे किती धट्ट म्हणाव मित्रांनो, किती धट्ट म्हणाव काळी चिमणी, तिला काही म्हणजे पिले काढण्यासाठी किती कष्ट करत आहे. बघा वरी काहीच नाही अवकाशात तिला सावलीसाठी, आणि तरी सुद्धा ती इतक्या उन्हाचे पिले काढत आहे तिचे. तर हे बघा तिचे अंडे आहेत. हे बघा काळी चिमणी आता गेलेली आहे उठून. तर हे आहे तिचे अंडे. ए फोडशील फोडशील. हे बघा ही मित्रांनो तिचे अंडे आहेत. तिला कशाचा सहारा नाहीये, तिने दगडामध्ये खोपा केलेला आहे आणि दगडाची थोडीशा सावलीमध्ये तिने अंडे दिलेले होते आणि माझ्या भावाने ते दगड काढलेला आहे तुम्हाला अंडे दाखवण्यासाठी, स्पष्ट मध्ये चांगले दिसण्यासाठी. आणि बघा 3 अंडे दिलेले आहेत. 4 अंडे देत असती आणि कोणती 2 पण देत असती, मात्र हिनं 3 दिलेले आहेत. एखादी 4 देत असती, नाहीतर तिचं एखादा अंड द्यायचं राहिलेलं असेल.
तर हे बघा, हे काळ्या चिमणीचे अंडे आहेत मित्रांनो. आणि वरी बघा, वरी काहीच नाहीये तिला सहारा आणि ती इतक्या उन्हात अंडे दिलेले आहेत तिनं. आणि काळ्या चिमणीचे अंडे कोणा कोणा बघितलेले आहेत ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आता जे आहे तर मी तुम्हाला दाखवणार आहे टिटवीचे अंडे. तर त्यासाठी जे आपला व्हिडिओ आहे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि टिटवीचे जे अंडे असतात या काळ्या चिमणीच्या अंड्यापेक्षा मोठाले असतात. आणि तर मी तुम्हाला दाखवतो, म्हणजेच आपले जे कोंबडीचे अंडे असतात त्यापेक्षा मोठे असतात. पहिले तू त्यांना अंडे दाखव, माझं तोंड दाखवू नकोस. हे बघा मित्रांनो, हे इथं अंडे जसं. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे काळ्या चिमणीचे अंडे दाखवण्यासाठी हे माझ्या भावाने दगड काढला होता. तर हे दगड तिला सावलीसाठी तिनं तयार केलेलं खोप्यासाठी होतं. तर आता जे आहे तिला ऊन लागू नाही म्हणून इथं तिचा दगड जे आहे जशाला तसा ठेवून देऊयात. तर हे बघा, आता जशाला तसा ठेवून दिलेला आहे. तर काळ्या चिमणीला आता सावली लागती आणि काळी चिमणी जी आहे तिला सावली असल्यामुळं ती बरोबरपैकी हे करते.
इथून एक लाव ना, अजून एक लाव तर इकडून जिथं, अरे यार फुटलं तिथंच राहू दे.
बरोबर. हां, तर हे बघा मित्रांनो, आता बरोबरपैकी केलेलं आहे.
आणि
कारण की तिला पाणी जरी आलं तरी तितकं पाणी लागणार नाही आणि ऊन जरी असलं तरी तितकं ऊन लागणार नाहीये. आणि इतक्या भर उन्हाळ्यात ती पिले काढत आहे आणि इतकं ऊन आहे तरी सुद्धा पिले काढण्याचे कष्ट घेत आहे. तिच्यासाठी तुम्ही एक लाईक करून टाका, फक्त एक लाईक करून टाका मित्रांनो. आणि पिले काढल्याच्या नंतर तुम्हाला त्या काळ्या चिमणीचे पिले सुद्धा दाखवणार आहे, कसं काय पिले काढलेले आहेत कसं काय नाही. तर आता जे आहे तर टिटवीचे अंडे तुम्हाला दाखवतो. तर चला टिटवीच्या अंड्याकडे जाऊयात. काळी चिमणी आता इथं परत येऊन बसणार आहे. तर चला इथून जाऊयात टिटवीच्या अंड्याकडे आणि टिटवीचा अंडे तुम्हाला दाखवणार आहे. कोंबडीच्या अंड्यापेक्षा भरपूर मोठाले अंडे असतात. तर कोंबडीचे अंडे सुद्धा घेऊन जाणार आहे मी सॅम्पलसाठी, कारण की तुम्हाला दाखवून लागेल की कोंबडीच्या अंड्यावर मोठाले आहेत की छोटाले आहेत. तर चला जाऊयात तिथं टिटवीच्या अंड्याकडे.
चला तर मित्रांनो, आता चाललो आम्ही टिटवीच्या अंड्याकडती.
आणि हे अंड्याचं सॅम्पल घेतलेलं आहे, कोंबडीचे अंडे घेतलेलं आहे आणि तुम्हाला टिटवीचे अंडे दाखवणार आहे. याच्या येऊन मोठाले अंडे आहेत, तर त्यासाठीच हे सॅम्पलसाठी घेतलेलं आहे. तर चला जाऊयात टिटवीच्या अंड्याकडे. आणि टिटवीने खोपा उन्हात केलेला आहे. तर चला जाऊयात, आता टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. तर फायनली मित्रांनो, आम्ही आलेलो आहे टिटवीच्या अंड्यापाशी. तर इथं आहे तर टिटवीचे अंडे. तर टिटवीचे अंडे तुम्हाला दिसत सुद्धा नसतील, कारण की टिटवीचे अंडे दगडासारखेच आहेत आणि हे आहे कोंबडीचं अंड. तर तुम्हाला टिटवीचे अंडे दाखवून टाकतो, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कुठे आहेत पाय बरं एकदा, आता वरून दिसतात का तुला?
हे बघा, तुम्हाला दिसत असले वरून तर नक्की कमेंटमध्ये सांगा, तरी सुद्धा तुम्हाला दाखवतो मी, जवळून दाखवतो.
मित्रांनो ते इतके भयानक आहेत की तुम्हाला वरून दिसत नाही, तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्यामध्ये दाखवावं लागणार आहे.
तर हे बघा मित्रांनो, हे आहेत टिटवीचे अंडे. टिटवी कुठतरी फिरायला गेलेले आहे आणि तिचे हे अंडे आहेत. तर हे बघा, हे आहे आपल्या कोंबडीचं अंड. तर कोंबडीचं अंड थोडं मोठं आहे आणि टिटवीचे अंडे थोडे छोटे आहेत. आणि तुम्हाला वाटत असतील की हे असले कसले अंडे आहेत आणि हे थोडे वेगळे दिसत आहेत तुम्हाला, तर असलेच असतात टिटवीचे अंडे. आणि कोंबडीचं अंड जे आहे थोडं मोठं आहे आणि वरी टिटवीने कशाचा सहारा घेतलेला नाहीये, वरी काहीच नाहीये अंड्याच्या, ऊनच आहे आणि खाली जमीनच आहे, दुसरं काहीच नाहीये. आणि इतक्या गरमीत ती बसत तरी कशी असेल, इतक्या उन्हाचं बसत तरी कसे असेल अंड्यावरती पिले काढण्यासाठी. तर तिच्यासाठी तुम्ही एक लाईक करून टाका मित्रांनो, एक लाईक करून टाका. तर मित्रांनो, तुम्हाला जे हे टिटवीचे अंडे आहेत, हे टिटवीचे अंडे मी हातात घेऊन दाखवतो. आणि टिटवीचे अंडे जे आहेत ते गंदे अजिबात होत नाहीत, कारण की आम्हाला माहीत आहे टिटवीच्या अंड्यावरती ऊन बी किती बी पडो काहीच होत नाही आणि पाणी बी किती पडो काहीच होत नाही. तर आता जे आहे तुम्हाला हातावरती घेऊन दाखवतो बघा. आणि खोपा बघा मित्रांनो, तिनं खोपा थोडा वेगळाच केलेला आहे बघा. इथं तिनं अंडे दिलेले आहेत खोपा करून आणि मी अंडे हातावरती घेतलेले आहेत.
खोपा पण वाटत नाही की रे. <laughs>
मित्रांनो, खोपा वाटत नाही तुम्हाला, ती थोडीशी जागा उकरलेली आहे तिनं आणि नंतर तिनं हे केलेलं आहे. तर हे बघा, हे आहेत टिटवीचे अंडे आणि बघा ते चट्टेपट्टेचे अंडे असल्याने आहेत. आणि टिटवी जी आहे बाहेर फिरायला गेलेली आहे, तिला भूक बीक लागली असेल, तहान लागली असेल, तर म्हणून ती बाहेर फिरायला गेलेली आहे. आणि मित्रांनो, या जंगलात कुठंच पाणी नाहीये, टिटवी पाणी कुठं पित असेल ती आम्हाला सुद्धा माहित नाहीये, कुठंच पाणी नाही या जंगलात. आणि टिटवी अंड्यावाली म्हणजे पिल्यावाली म्हणजे ही अंड्यावर बसणारी टिटवी जास्त दूर जात नसती, तर मग ती पाणी कुठं पित असेल हे आम्हाला सुद्धा माहित नाहीये. तर त्यासाठी तुम्ही एक लाईक करून टाका बरं का. तर हे जे आता टिटवीचे अंडे आहेत, तर हे टिटवीचे अंडे आम्ही खाली ठेवणार आहे तिच्या खोप्यात परत.
थोडं दमादमान ठेव.
हे बघा, मी ठेवत आहे अंडे खाली, तर जरा म्हणजे सारखे सारखे ठेवून लागतील, कारण की टिटवीला वाटाय नको की कोणीतरी तिच्या अंड्याला हात लावलेला आहे, तरी सुद्धा काही होत नाही. बघा आता ते टिटवीचे अंडे मी ठेवलेले आहेत खाली आणि कोणाकोणाला टिटवीचे अंडे आवडलेले आहेत त्यांनी कमेंटमध्ये सांगा. आणि कोणाकोणाला तर अजूनही टिटवीचे अंडे दिसत नसतील, कारण की दगडे तसेच आणि अंडे सुद्धा तसेच होतं.
आणि हे आपलं कोंबडीचं अंडा आहे, हे थोडं मोठं आहे आणि हे अंडे छोटे आहेत. मुद्दाम सॅम्पलसाठी हे अंडे आणलेलं आहे की बघ. तर मित्रांनो, आता जे आहे तुम्हाला हे सांगणार आहे की टिटवी जी आहे ती कुठं कुठं बघायला भेटती. तर हे बघा, टिटवी आता उडून गेलेली आहे. तर आता सांगतो तुम्हाला टिटवी नेमकं कुठं बघायला भेटती. हे बघा, तुम्ही शहरात किती धुंडून बघा, किती गल्ल्या फिरा, कुठंही फिरा, शहरात काय टिटवी राहत नाही आणि शहरात तुम्हाला टिटवी बघायला भेटत नाही. टिटवी बघायची असेल तर गावात येणं लागते आणि गावात पण जास्त दिसत नाही. टिटवी फक्त एकाच जागेवर राहते. एक तर तळा असेल किंवा वडा असेल तर त्याच जागेत राहत असते टिटवी, किंवा वडा असा काठाने गेलेला असेल आणि बाजूला थोडे चिखलाचे रानं असतील, त्या रानात टिटवी पाहायला भेटते. वाटलंच तर गावातल्या लोकांना विचारून बघा की टिटवी कुठं बघायला भेटल. आणि टिटवी जी आहे, टिटवी तुम्हाला बघायला भेटली तरी सुद्धा टिटवीचे अंडे कोणालाच बघायला भेटणार नाहीत. नशीबवाल्या माणसालाच टिटवीचे अंडे बघायला भेटतात, कारण की आम्हाला बघायला भेटलेले आहेत, म्हणजेच आमचं नशीब आहे म्हणून आम्हाला बघायला भेटलेले आहेत. तर टिटवी जी आहे तर आता तिच्या अंड्याकडे येत आहे. तर तुम्हाला जे आहे टिटवी अंड्यावर बसवल्याच्या नंतर, म्हणजे अंड्यावर बसल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. ती जी आहे तर तिच्या अंड्यापाशी आता येते आणि बसते. ती बघा, ती येत आहे. आणि बघा मित्रांनो, तिचे नाही पाय पळत नाही, तिला काही होत आणि पळत आहे तरी तिला दम सुद्धा येत नाहीये. बघा, पळतच आहे, पळतच आहे. आणि जे आहे तर दगड आहे तर फार तपलेले आहे तरी सुद्धा तिला काहीच होत नाहीये. आणि आता जे आहे तुम्हाला जी टिटवी आहे ती आता अंड्यावर बसणार आहे. तर मग अंड्यावर बसल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तर मित्रांनो, आता जे आहे तुम्हाला सांगतो की टिटवी आपल्या कशासाठी महत्वाची ठरते. तर हे बघा, टिटवी असा एक पक्षी आहे मित्रांनो, तिला काही बी येवो, रात्री 12 वाजता येवो, 1 वाजता येवो, 2 वाजता येवो, दिवसा बी किती वाजता येवो, तिला झोप लागलेली असो तरी सुद्धा येवो, तिला लगेच कळतंय काहीतरी आलेलं आहे. तर ती आता सुद्धा ओरडते, मात्र ती ओरडत नाहीये, कारण की तिला माहित नाही, तिला वाटतंय की आम्ही तिला बघितलेलंच नाहीये. तिला जर कळालं की आम्ही तिला बघितलं तर ती आत्ताही ओरडते. तर आत्ता जरी आम्ही तिच्याकडे गेलो तर ती ओरडते, मात्र तिला तितका त्रास देऊ नये, कारण की इतकं ऊन आहे त्याच्यामुळे तिला त्रास देऊ नये. आणि टिटवी ओरडल्या ओरडल्या म्हणजे रात्री किती वाजता पण ओरडते मित्रांनो, कधी बी उठा, टिटवी ओरडली की समजून जायचं काहीतरी आलेलं आहे. आणि गावाकडचे लोक म्हणजे शेत सांभाळणारे लोक, शेतकरी लोक काय करतात, टिटवी शेतात असली की टिटवी रात्रच्या ओरडली की लगेच बॅटरी फिरून बघतात की काहीतरी आपल्या शेताकडे आले वाटतंय किंवा आपल्या शेतात घुसलंय किंवा आजूबाजूला फिरत आहे, आणि लगेच बॅटरी फिरून बघतात काय आहे आणि हाणून लावतात. आणि टिटवी काही बी असो, कुत्रा असो, कोल्हा असो, माणूस असो, लांडगा असो, रोही असो, काही बी असो, आलं की ओरडते. तर आता आहे अंड्याकडे येत आहे. आणि मित्रांनो हे बघा, टिटवी म्हणजे तिला आपल्या जे कुत्रा असते, आपण कुत्रं पाळतो, काही पण पाळतो, कोणत्याच प्राण्याला न कोणत्याच पक्षाला जितका चाळ लागत नाही, म्हणजे आपलं कुत्रा असते, आपण घर सांभाळण्यासाठी किंवा शेत सांभाळण्यासाठी ठेवतो, मात्र कुत्र्याला सुद्धा जितका चाळ लागत नाही तितका चाळ टिटवी लागतो. तर मग टिटवी पाळा, मग तुम्हाला शेतात जे पण येऊ काही बी येऊ कळून जातंय. कारण की कुत्र्याला जितका चाळ लागत नाही शेतात काय आलं तितका टिटवीला लागतो. कुत्र्याच्या जवळून म्हणजे आळशी कुत्रा असलं, कुत्र्याच्या जवळून असा माणूस गेला बी कुत्र्याला काही घेणं देणं नाही, कुत्रा सांभाळतही नाही. मात्र टिटवी तसं करत नाही, काही बी येऊ टिव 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 करती. आता सुद्धा ओरडती, मात्र आता थांबा तुम्हाला ओरडून दाखवतो. पहिले बघूया अंड्यावर बसलेली आहे की नाही. अंड्यावर जर बसली असेल तर नाही हे करायचं, आणि जर का बसली नसेल तर बघ म्हणजे दाखवतो तुम्हाला ओरडून. तर मित्रांनो आता बघूयात की जी टिटवी आहे तर आम्हाला बघून ओरडते का, तर तिच्याकडे जातो आणि बघतो ओरडते का नाही. नाहीतर ती म्हणजे ती अंडे काढत आहे म्हणून ती ओरडत नसेल, कारण की तिला वाटत म्हणजे तिला हे आता पाणी हे जंगलात कुठंच नाही, जास्त दम आल्यानं मग तिला पाणी आणायला परत जायला लागते, म्हणजे पाणी प्यायला परत जायला लागते, त्याच्यामुळे ती ओरडत असेल. तर तरी सुद्धा बघूयात ओरडते की नाही, तर तिच्याकडे जाणार आहे मी. मित्रांनो ती ओरडत नाहीये, तर तिला म्हणजे ती ओरडत नाहीये तर जाऊ द्या. तर मित्रांनो तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हे पण कमेंटमध्ये सांगा की कोणा कोणा टिटवी बघितलेली आहे, कोणा कोणा काळे चिमणी बघितलेली आहे, कोणा कोणा टिटवीचे अंडे बघितलेले आहेत आणि इतर पक्षाचे सुद्धा बघितले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत. Tata, bye bye.
Tata, bye bye.